माजी मंत्री हे सुद्धा आदरणीय ताईंच्या विरोधात काम केले आहे सर्वांनी. असं असताना सुद्धा INDAPUR तालुक्यांनी आदरणीय साहेब असतील आणि आदरणीय महासंसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्या संसदेमधील काम पाहिलं आणि त्याचं फलित म्हणून आणि साहेबावर असलेलं INDAPUR तालुक्यातील जनतेचं प्रेम म्हणून साहेबा ताईंना 26,000 मताची आघाडी मिळाली. तसं पाहिलं तर INDAPUR तालुक्याच्या आमदारांनी ताईंच्या विरोधात कामच करायला नाही पाहिजे, कारण गेल्या वर्षी सांगता सभेला साहेब आले नसते तर त्याच दिवशी विद्यमान आमदारांचा पराभव झाला असता. त्यांचं भान देखील इंदापूरच्या विद्यमान आमदारांना राहिलेलं नाही. INDAPUR तालुका हा त्या विद्यमान आमदारांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मलिदा गँग म्हणून एक प्रसिद्ध झाला आणि इंदापूरचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खराब झालेलं आहे. कारण आम्ही फिरतो, सर्व कार्यकर्ते फिरत असतात, तुम्ही सर्व पत्रकार मंडळी सगळ्या पाहुणे रावळ्याकडे इतर जिल्ह्यामध्ये जातात, त्यावेळेस ते म्हणतात मलिदा गँग म्हणजे काय? म्हणजे मलिदा गँग ही इंदापूरची एवढी मोठी फेमस झाली की ती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये INDAPUR तालुक्याचं नाव ह्या आमदार महोदयामुळं बदनाम झालेलं आहे. आणि त्याचा परिणाम बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात असलेल्या उमेदवारांना सुद्धा त्याचा भोगावा लागला आहे, हे आपण सर्वांनी पाहिलेले आहे.